राष्ट्रीय महामार्गावर कोळी बांधवांचे रास्ता रोको आंदोलन. आदिवासी कोळी महादेव जमातीच्या प्रमाणपत्रासाठी आदिवासी बांधव करताहेत आंदोलन. आदिवासी कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी गेल्या 10 दिवसांपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एल्गार अन्नत्याग आमरण उपोषण सुरू आहे. मात्र या आमरण उपोषणाची जिल्हा प्रशासनाने अद्याप दखल न घेतल्याने आदिवासी कोळी महादेव जमातीचे समाज बांधव आक्रमक झाले असून त्यांनी आज मलकापुरातील MIDC जवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर रास्ता रोको आंदोलन केले. त्यानंतर उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांनी आंदोलकांची समजूत घालत ताब्यात घेतले आहे.
जात प्रमाणपत्र दिले, त्यांनी आमच्यावरती आरोप केला आहे. आम्ही ओरिजिनल महादेव कोळी आहे, आम्ही आदिवासी महादेव कोळी आहे. पारधी समाजानं हे चुकीची मागणी केली आहे. आमचा कोणत्याही समाजावर विरोध नाही आहे, मात्र त्यांनी चुकीचं अस्त्र आमच्यावर फेकल्यामुळे शस्त्र आम्हाला फेकावं लागलं. ज्यांचं घर काचाचं आहे त्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड फेकू नये. आणि पारधी समाजच नाही, अख्ख्या महाराष्ट्रातला कुठलाही समाज जर कोळी समाजावर अन्याय करत असेल, आरोप करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही संपूर्ण समाजाच्या विरोधात उतरण्याची तयारी आम्ही याची राहील, असा इशारा मी या ठिकाणी.